सगळ्यात मोठं जर हत्यार असेल ना, उपेक्षा आहे. लक्ष न देणं. लक्ष न देणं म्हणजे तुमचं अस्तित्व अमान्य करणे, याचं नाव आहे उपेक्षा. भांडू नका कुणाशी. काल बोलता बोलता मी हा विषय सांगितला, चुकवून आला पहाडी सद्वासनेच्या. कामाबरोबर क्रोधाबरोबर भांडण करू नका, चुकवून उपेक्षा करा त्याची. मानवी जीवनातलं सगळ्यात मोठं साध्य, वेळ किमतीची आहे, उपेक्षा करा. आणि उपेक्षा संत करतात. जे विद्वान आहेत, नास्तिक आहेत, खळ आहेत, यांना वाटतं आम्ही सशक्त आहोत, कल्पना चुकीची, उपेक्षा करतात. आणि मोठ्याने जर उपेक्षा केली ना, काहीच मिळत नाही जीवनामध्ये. आमच्या गुरु महाराजांच्या दर्शनाला एक जण आला होता, तो पाया पडला नाही. बाहेर मी उभा होतो तर त्या मित्रा मित्रा चर्चा चालली, आम्ही काही साधू लोकांना मानत नाही, तुम्ही दर्शन घेतलं पण मी घेतलं नाही. कुणी घेतलं कुणी घेतलं नाही, साधूला फरक पडत नाही. नम्र झाला भूता, काय तुकोबारायांचा शब्द आहे, तेने कोंडिले अनंता. ज्याच्या जीवनात विनम्रता आहे ना, त्याच्या हृदयात परमात्मा आहे. किती मोठी गोष्ट आहे. मी विनम्र आहे, आशीर्वाद मिळतो. तुम्ही नाही दर्शन नका ऐकू प्रवचन, काही फरक नाही पडत. ज्ञानेश्वरीतली ओवी कमी होत नाही ना, हरिपाठातला अर्थ वाढत नाही, काही फरक पडत नाही ज्ञानोबारायाला तुम्ही ऐकलं का न ऐकलं का. पण जर ऐकलं ना, संसारातली दिशा मिळते, दशा सुधारते, परिवर्तन होतं मनामध्ये. माऊलीचे शब्द आपल्या अंतःकरणात स्थिरावतात आणि आपल्याला आईप्रमाणे ते गोंजारतात माऊलीचे शब्द. आणि ते माऊली आहेत. रडू आले की जसं आईच्या कुशीमध्ये मनुष्य जातो, तसं माऊलीच्या शब्दात तुम्ही शिरा, माऊलीचे शब्द तुम्हाला गोंजारतील, तुमचं दुःख दूर करतील. माऊली येते, हृदय भरून येईल आणि माऊलीचे एक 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 शब्द येऊन तुम्हाला आपोआप हृदयामध्ये सांत्वना देतील. ही माऊली आहे. अहंकार नाहीये. आणि माझा अनुभव आहे, अत्यंत श्रीमंत व्यक्ती, अत्यंत नास्तिक व्यक्ती एकदा पन्नाशी उलटू द्या, प्रवचनाला आल्याशिवाय राहणार नाहीत. वर आधारित आहे. का की ज्ञानोबराशिवाय दुसरा कोणी रेडा बोलवू शकत नाही. आणि कस निघून गेला, इंद्रियातलं पाटव्य कमी झालं, आणि मग जर का तुम्ही गेला ना, मग काही उपयोग होत नाही. म्हणून पहिलं चरण लक्षात ठेवा, कष्ट करा, कर्म चांगलं करा, मुक्ती मिळत नाही, मुक्ती साध्य करा. माऊली आपला अनुभव सांगतात, मला साध्य करावे लागले, तुम्ही तर सामान्य आहात. तेने मुक्तीचारी साधी येल्या, साध्य केल्या, मिळाल्या नाहीत, साध्य केल्या, कारण काही असो. मग मुक्तीसाठी जर तुम्ही गेलेला आहात तर मग तुम्ही काय केलं? पाठीमागं या, मुक्तीच्या योग्य झालो.
ज्ञानोबारायांचा शब्द काय? मुक्तीच्या योग्य झालं. काय योग्यता आली? हरिमुखे म्हणा पुण्य पोशिली असाधारणे. हा पुण्याची गणना पुण्य. आणि मी काल हा विषय थोडा अर्धा ठेवला होता. पुण्याला न मांडणारी माणसं असतात, ठीक आहे, न मांडणं सोपं आहे, का आठवलं नाही याचा विचार करा. दोन्ही दोस्त बरोबर आहेत, दोन्ही कॉलेजला जातात, एक कॉलेजमध्ये अभ्यास करतो आणि एक कॉलेजमध्ये कॉलेज करतो. कॉलेजमध्ये असणाऱ्या बाबींचा आनंद घेतो आणि एक लायब्ररीमध्ये जाऊन दिवस रात्र अभ्यास करतो. दोन्ही दोस्त आहेत, दोन्ही योग्य आहेत, दोन्ही बरोबरीचे आहेत. एकाला नोकरीच लागत नाही, एक जिल्ह्याचा अधिकारी होतो. एकच शाळा, एकच गुरु, एकच महाविद्यालय, याला म्हणतात पुण्य. सुचलं तुम्हाला, अभ्यास केला पाहिजे. कॉलेज हे अभ्यासा करतायत, याला कॉलेज संपल्यानंतर मुलगीच मिळत नाही. हा आई मुलीच्या मागे लागला, हा लागला नाही, आता याच्या मागे मुली लागल्या. याला म्हणतात पुण्य. सुचलं पाहिजे. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सुचलं, मग अधिकारी नाही होता येत, मग नेता होता येईल तुम्हाला. दुसरा मार्ग आहे त्याचा. अधिकारी नाही होता येत. विद्या विद्याच आहे, विद्याचा काळ ठरलेला आहे. पन्नासी नंतर आप-, तुमचं जीवन तुमच्या लक्षात राहत नाही. आम्हाला आमचे लहानपणीचे काही मित्र भेटतात, काही काही गोष्टी नाही लक्षात राहत. प्रत्येक मित्राला एक एक आठवण असते, मग ते येऊन सांगतात आपण असं केलं, आपण तसं केलं. आपलं जीवन आपल्या लक्षात राहत नाहीत. जे आत्मचरित्र लिहितात ते खरेच भाग्यवान आहेत. जाणे अरे तुमचं जीवन जगलेलं तुमच्या लक्षात नाही आणि तुमचं जीवन लोकांनी लक्षात ठेवावं असं काही आदर्श आहे तुमच्यामध्ये. पण आग्रह आहे लोकांना आदर्श मिळावा, म्हणजे तुमचा आदर्श मिळावा कठीण आहे. संसारात देखील आदर्श असतो, अशा आदर्शावर माझा विश्वास नाही बरं का. बाहेरचा प्रवास आहे, बाहेरचं जीवन आहे, हा आदर्श मानला जात नाही, आदर्श घेतला जात नाही. आता रावणाचं चरित्र काय लिहिणार तुम्ही, बोला ना. राम आहे म्हणून रावणाच्या जीवनाला किंमत आहे. रामामुळं रावणाचं जीवन, रावणाचं नाव अजरामर झालं. असे अनेक रावण आहेत ज्यांच्या जीवनात राम नसल्यामुळं लयाला गेलेत, कोणी आठवण ठेवत नाहीत. किती राजे झाले आतापर्यंत. ज्ञानोबारायांचा आणि आत्ताचा काळ सव्वा सातशे वर्षाचा आहे. किती राजे झाले, किती सत्ताधारी झाले, किती श्रीमंत झाले, कोणाचं नाव लक्षात आहे? ज्ञानोबारायांची प्रत्येक गोष्ट लक्षात आहे, प्रत्येक अभंग लक्षात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र गायला जातो. योग्य व्हा, योग्य करा. मग योग्य करायचं सगळ्याची इच्छा आहे, सुचत नाही, याचं नाव पुण्य. योग्य सुचत नाही. माझ्याबरोबर एक विद्यार्थी शिकायला होता कॉलेजमध्ये.
त्याला पी एस आयचा कॉल आला होता पुणे विद्यापीठामध्ये एम एला असताना, आणि मला दाखवलं त्याने, आमची चांगली दोस्ती होती, त्याने फाडून टाकला तो कॉल. पी एस आयचा कॉल आलेला फाडून टाकला. मी त्याला विचारलं, अरे असं का करतो? तुम्ही असली कोण नोकरी करणार आहे, आपल्याला अधिकारी व्हायचंय. आत्मविश्वास पहा, आत्मविश्वासी ताकद पहा, स्वतःवर आत्मविश्वास. आणि आमच्या बरोबर अनेक लोक होते ज्यांना आजही नोकरी मिळालेली नाही, शेतामध्ये आहेत. कधी कधी फोन करतात, महाराज तुमचं काय चाललंय? म्हणलं पहिलं जे चाललंय तेच आता चाललंय, बदल नाहीये काही. त्यांच्या जीवनात बदल झाला. विश्वास, आणि हा विश्वास पुण्याने येतो, योग्य कर्माने येतो. साधियेल्या योग्य कर्म. तिसऱ्या अध्यायामध्ये अतिशय सुंदर ओवी आहे, तुवा उचित कर्मे आघवी. अर्जुनाला आदेश आहे बरं, ही ओवी म्हणजे आदेश आहे. तुवा उचित कर्मे आघवी आचरोनी मज अर्पावी. आचरोनी कर्माविषयी बोलायचं नाही, कर्माविषयी सांगायचं नाही, कर्माचं आचरण करा, निष्फळ सांगू नका, केवळ प्रवचन करू नका, केवळ पुस्तकात रमू नका. जे ज्ञान पुस्तकातलं आहे त्याला आचरणात आणा. म्हणून गीतेला किंमत काय आहे, गीतेला महत्व काय आहे, काय शब्द महत्वाचे नाहीत, ज्ञान सांगून युद्ध करायला लावलं म्हणून गीतेला महत्व आहे.